ओपन करतो. दुसऱ्या दिवशी काय करतो, परत एकदा आपण परत दिवशी काय तर आतले नसेल तर माप घ्यायचं. माप घ्यायचं म्हणजे काय करायचं, दातामध्ये हाडामध्ये किती खोल आहे ते मोजायचं. जे काय माप केलं त्या मापाच्या आधारे आपण त्या नसा साफ करायच्या. नसा साफ झाल्या, तिसऱ्या दिवशी काय करतो, नकली नसा लावायची. शेवटच्या दिवशी म्हणजे दात वरच्या त्यामध्ये सिमेंट भरायचं. ते झालं रूट कॅनल. त्याच्यानंतर त्याच्यावर कॅप पण लावावं लागतं.
मागे होतो.
त्यांना
चिकित्सा शिबिर आहे, तर त्या शिबिरात आलेले आमचे डॉक्टर बिरुड सर, त्यांच्या सौभाग्यवती, माझे बहुमूल्य मित्र पडवळ सर. तर काल रात्री एक सर चित्र बघितलं, म्हणजे शिवछत्रपती व्यायाम शाळा पाटील चाळ सातत्यानं गेली आठ दहा वर्ष झालं अशी छोटी छोटी शिबिरं राबवते. शिबिर छोटं असतं पण त्यात जे वंचित असतात त्यांच्या समस्या आम्ही सुमित सर मोठ्या असतात. तर त्या समस्या ह्या शिबिराच्या माध्यमातून गरजवंतांच्या समस्या सोडवल्या जातात. तर त्यामुळं अशी जे उपक्रम राबवणारी मंडळी आहेत त्यांनाच खरे शिवराय कळले असे मला वाटतं. रात्रीची जर थोडीशी एक शोकांतिका की गाड्यांचे सायलेन्सर काढणं, गाड्या अस्ताव्यस्त कशा पण चालवणं, तर हे शिवरायांना अभिप्रेत नाही असं मला वाटतं आणि असं सर्वांनाच वाटायला पाहिजे. कारण शिवराय हे डोक्यावर नाही तर डोक्यात न्यायचा विचार नाही. इथं ज्या शिवरायांनी बारा बलुतेदारांना घेऊन धर्मपंथांना, म्हणजे जे धर्मपंथ मानत होते, जे जातीपंथ मानत होते, त्यांना पायदळी तुडवून पहिल्यांदा त्यांनी सुकियांशी युद्ध केलं सर, आणि नंतर पातशहाया त्यांनी पायदळी तुडवल्या. तर एक बार्शी म्हणजे म्हणजे बार्शीचं असं म्हणलं जाते, बार्शी तिथं सरशी. तर त्या माध्यमातून बार्शीमध्ये आपल्या असे दादा क्षीरसागर असतील, अमोल गुडे त्यांची टीम असेल, तर हे जे युवक आहेत तर हे युवक सातत्यानं समाजप्रेम, समाजकार्य आणि शिवरायांना अभिप्रेत असलेले शिवकार्य नेहमी सातत्यानं चालू ठेवतात. पण कुठंतरी जमेचं आणि वजेचं वजा ह्याचं एक कार्य असतं. तर मी ह्या माध्यमातून म्हणजे तरुण मित्रांना एक विनंती करू इच्छितो, जरी एकोणीस फेब्रुवारी ड्राय डे शासनानं घोषित केलेला असला तरी तो मनापासून ड्राय डे सामान्य रयतेने म्हणजे स्वीकारला पाहिजे. की जो राजा, आता आमच्या माय बहिणी काय करतात की सर मेथीची भाजी निवडली जाते, शेपूची भाजी निवडली जाते किंवा कोथिंबीर, त्याच्या देठ आपण टाकून देतो, वापरत नाही खायला. तर टाकून दिलेल्या त्या देठाला, त्याच्या भाजीला, भाजीच्या देठाला धक्का न लावणारे किंवा तसा आदेश देणारे छत्रपती शिवराय हे विश्वातील पहिले छत्रपती असतात. त्यामुळं टाकाऊ वस्तूंचा किंवा रयतेचा एवढा बारीक विचार करणाऱ्या शिवरायांना त्यांचं कार्य काय, म्हणजे पुढं त्यांची तत्व काय आहेत ते कशी अंमलात आणली पाहिजेत. म्हणजे शिवराय फक्त बोलले नाही तर शिवराय जगले पाहिजेत. तर मी तरुण बांधवांना एवढीच विनंती करेल की अशा पाटील चाळीमध्ये राबवलेल्या छोट्या छोट्या उपक्रमातूनच आपल्या समाजातील वंचित घटकांना आपण आधार देऊ शकतो. जसा शिवरायांनी वंचित रयतेला आधार दिला आणि परत त्यांच्यामध्ये मांगल्य निर्माण केलं, तर ह्यांचा आदर्श घेऊन आपणही अशा प्रकारचा अभिप्रेत असलेल्या शिवरायांच्या तत्वाशी विचारांशी अशी कार्य करावीत अशी मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंती हार्दिक.
मधील सर्व मित्रांना माझा नमस्कार. आज सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी इथलाच रहिवासी झालो आहे आता सध्या. मी जरी नाशिकचा असलो तरी बार्शीच्या कर्मभूमीमध्ये मी सध्या गेल्या पंचवीस वर्षापासून कार्य करतोय आणि श्याम भैया, अमोल भैया यांचे मला अतिशय चांगलं सहकार्य लाभतं दरवेळेला. शिवजयंतीच्या या पवन उत्सवावर सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपण पाटील चाल गणेश मित्र मंडळ असू द्या किंवा पाटील चाळ शिव जन्म उत्सव असू द्या, मी सगळे कार्यक्रम आपले बघतो, उल्लेखनीय असतात. गणेशोत्सव सुद्धा अतिशय छान करतात, सामाजिक कार्य चांगलं करतात. जसं सरांनी सांगितलं की आज काय गरज आहे लोकांना बदल करायची, नुसतं जन्मोत्सव साजरा करणं म्हणजे आपण त्यातनं ऋण फेडल्यासारखं नाही आहे, तर आपण एक सामाजिक कार्यातनं चांगला संदेश द्यावा. आणि जी तरुण मंडळी जी आहे, आता मी बघतोय की अमोल भैयाच्या वयापासून तर लहान लहान पोरंसुद्धा तुमच्या या मंडळामध्ये सहभाग नोंदवतात आणि उत्सवात चांगला सहभाग किंवा चांगलं कार्य करतात. तर हेच ध्येय सर्वांनी पुढे न्यावं, या मंडळाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि अशीच चांगले चांगले कार्य आपले आपण घडवू ही सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवछत्रपती व्यायाम शाळा या मंडळाने आम्हाला शिवजयंतीनिमित्त मोफत दंत शिबिर घेण्याची जी संधी दिली आणि त्याच्यामार्फत जे काही आज समाजकार्य घडणार आहे याची संधी दिल्याबद्दल प्रथम मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला इथं बोलवून आम्हाला समाजकार्य करण्याची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य किती मोठं आहे, काय आहे हे एक्सप्लेन करण्याची काहीच गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्यातील एक फुल ना फुलाची पाकळी आपण थोडंसं त्यांचं कार्य लक्षात ठेवून सतत आपण काहीतरी समाजाला आपलं देणं आहे हे लक्षात घेऊनच आम्ही दरवर्षी कुठलंही शिबिर करत असतो आणि त्याचप्रमाणे आज देखील हे शिबिर आम्ही पार पाडत आहोत. तरी कृपया सर्व रुग्णांना माझी नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी तपासणी करून घ्यावी. कुठल्याही प्रकारचं जेव्हा शिबिर असतं, आरोग्य शिबिर असेल, दंत तपासणी शिबिर असेल, कुठल्याही प्रकारचं, त्यावेळेस फक्त आपल्याला दुखतंय, आजार आहे म्हणून तपासणी करून घ्यायची नसते. हे एक रेग्युलर चेकअप असतं. पुढे भविष्यात होणारा मोठा आजार टाळता यावा यासाठी ही तपासणी असते. त्यामुळे आपला जरी कुठला दाताचा त्रास नसेल तरी देखील रेग्युलर तपासणी करून घ्यावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
प्रथमतः पाटील चाळ तरुण गणेश व्यायामशाळा यांचे मी आभार मानतो. आभार यासाठी की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम इथं राबवला आहे. आपण शिवजयंती साजरी करताना बघतोय दरवर्षी. मगाच पाडे सरांनी सांगितलं की ती कशा प्रकारे साजरी केली जाते आणि त्याचं महत्त्व तेवढ्या दिवसापुरतंच मर्यादित राहतं. पण पाटील चाळ मित्र मंडळ आणि व्यायामशाळेच्या सदस्यांनी ह्या असे उपक्रम राबवून हे दाखवून दिलेलं आहे की हे फक्त दिखाऊपणाचं स्वरूप न घेता ॲक्च्युअल वागणुकीमधनं जे कसं शिवजयंती कशी साजरी करावी हे याचं आदर्श आणि ज्वलंत उदाहरण आहे. मी भालेराव सरांचे देखील या निमित्तानं आभार मानतो की त्यांना आपल्या वैद्यकीय क्षेत्राचा अनुभव या कामी उपयोगीत आणून समाजोपयोगी काही कामात आपला खारीचा वाटा उचललेला आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. पाडे सरांच्या मताशी मी पूर्णपणे सह सहमत आहे की शिवराय हा काही डोक्यावर घ्यायचा विषय नाही आहे, तो डोक्यामध्ये घ्यायचा विषय आहे. परंतु बऱ्याच वेळा त्यांनी म्हटल्याप्रमाणे की जे तरुण आहेत ते काही काही अंशी म्हणता येईल, पूर्णपणे नाही, पण ते बऱ्याच वेळा भरकटलेले दिसत आहेत किंवा ते शिवरायांचे विचार फक्त शिवजयंतीपुरतेच मर्यादित राहतात आणि इतर वेळी मात्र ते ते विचारांचं पालन काही होताना दिसत नाही. सर्वात प्रथम जर कुणी समता आणि बंधुता किंवा सर्व जातीय सलोखा जर टिकवण्याचं जे कोणी काम केलं असेल तर ते शिवरायांनी केलं होतं. तर आपण देखील आपले सगळे मतभेद विसरून, मनभेद विसरून आपण सर्वजण एकत्र काम करून आपला जातीय सलोखा टिकवावा या निमित्तानं एवढाच मी संदेश देईल. आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
राजा शिवछत्रपती हा विषय मिरवण्याचा नाही तर गिरवण्याचा हा संकल्प आपण सगळेजण मनाशी बांधूया. आणि शेवटी आभार प्रदर्शन सचिन क्षीरसागर.
पाटील चाळ बार्शी आयोजित दंत चिकित्सा शिबिर शिबिरासाठी भालेराव सरांकडे आम्ही पहिल्यांदा गेलो. त्यांची माझी आमची जास्त ओळख नव्हती, पण दहा पंधरा मिनिटात त्यांचं म्हणजे समाजाबद्दल जे काय त्यांचे हे आहे, तर प्रत्येक सहा डिसेंबरला महापरि बाबासाहेब महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिबिर प्रत्येक त्यांनी परत प्रत्येक वर्षी शिबिर घ्या, मी प्रत्येक वर्षी येईल हे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यांच्या या आश्वासनामुळे आम्हाला खूप ऊर्जा आली आणि आम्ही हे शिबिर ठेवचं ठेवायचं नक्की केलं. त्यानंतर आज त्यांच्या वेळात वेळ काढून डॉक्टर पडवळ तसेच पाडे सर तसेच भालेराव मॅडम त्यांच्या आज क्लिनिकचं पूर्ण त्यांनी हे बंद करून आज शिबिरासाठी त्यांची टीम तसेच आमचे यश मेडिकलचे अमर आवटे यांनी पण आज आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
Advice arch advice arch four quadrant.